बरोबर माझ्याबरोबर जी आता सगळी मंडळी आहे ते म्हणजे तो अं, स्पेनला जो कॅसलर नावाचा जो खेळ आहे, म्हणजे तो दहीहंडी तिकडे पण जो चालतो, अं, तर ही मंडळी तिकडे पण जाऊन आली आहे. तर आपण आता अं, थोडं एक, अं, काय काय होता खूप क्षण आणि काय त्यांचा तो अनुभव आणि तो अनुभव आणि इकडून जो शिकून जे तिकडे त्यांनी जे सादरीकरण केलेलं काय होतं एक आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव काय दादा?
दर्शन ना.
हा, आपलं?
आकाश कांबळे.
संदीप पाटील, अक्षर गायकवाड.
ओके दर्शन दादा, अं, स्पेनचा अनुभव काय होता?
अनुभव खूप अ, छान होता आणि अ, कधी वाटलं नव्हतं की इतक्या लांब अ, जाता येईल. पण अ, मंडळाची आणि गणपती बाप्पाची एवढी अ, कृपा होती आमच्यावर की आमचे त्या वर्षी चांगल्यात चांगले थर लागले आणि जेवढी प्रॅक्टिस केली होती त्या प्रॅक्टिसनुसार आम्ही थर लावले आणि भरपूर वेळा आठ थर लावले त्यावर्षी. आणि त्याचा एक बक्षीस म्हणून आम्हाला अ, आम्हाला तिघांना स्पेनला जाण्याची संधी मिळाली.
ओके.
तर त्यासाठी अ, म्हणजे खूप अ, छान होतं, समाधान वाटतं.
ओके, काय तुझा अनुभव? कारण काय माहिती का, मी तुझी याच्या अगोदर पण मुलाखत घेतलेली, अं, म्हणजे म्हणतात ना की म्हणजे हे सुख पुन्हा नाही माझ्यासाठी, काय बोलतो?
हा. एकदम सर्व नवीन होता की वेगळ्या देशात जाऊन इंडियाला रिप्रेझेंट करायचं आणि तिकडे जाऊन त्यांच्यासमोर मोठा गोविंदा आहे तो पण त्यांचा पण ते पण मोठे ठरलं होतं आणि त्यांच्यासमोर आपण आपले थर लावून दाखवतो, तर खूप मोठी गोष्ट होती. तर खूप चांगला अनुभव होता. त्यांची पण काही काही टेक्निक आम्हाला डोक्यात बसली की असं केल्याने असे पण जरा वेट डिवाइड करून चांगले थर होते.
ओके. अक्षय, अं, म्हणजे तिकडचा मी गोविंदा खेळत होतो आणि मी माझ्या मातीचा गोविंदा खेळतोय, काय साम्य वाटतं? म्हणजे म्हणतात ना की तिकडे फक्त सादरीकरण करायचं, पण इथे ही खरी आपली पंढरी आहे. काय बोलतो या गोष्टीबद्दल?
सादरीकरण असं काय नाही, पण तिकडे जो म्हणजे ते उत्सव करतात तो एका स्टेडियम मध्ये होतो आणि आपल्या इथे मातीतला खेळ आहे. तो स्टेडियम मधला अनुभव खूप म- मस्त होता, खूप शिकायला भेटला तिथून. आणि तो पूर्ण दिवस ते सकाळपासून ते रात्रीपर्यंत स्टेडियम मध्येच असतात आणि आपला पण तसंच सेम आहे, पण आहे खूप म्हणजे शिकण्यासारखं आहे भरपूर, आम्ही खूप शिकून आलो.
येस. म्हणजे सरांनी, म्हणजे आमच्या सरांनी, अ, अरुण सरांनी, गणेश सरांनी जे शिकवण दिलेली, ते टेक्निक सांगितलेल्या, तिथे उपयोग झाले त्याचा?
हम्म.
हो.
हो, खूप उपयोग झाला.
ओके.
हो, आम्ही ते चार एक्के पण लावले.
ओके.
म्हणजे जसे ते कॅशलेस एकावर एक असे सिंगल लावतात ना,
चांगला एक्सपिरियन्स होता.
हा.
फक्त आप- ते असे राहतात आणि आपण ते ते आपण बघू ते उभे राहून होतात.
बसून उठतो
ओके, मला एक गोष्ट सांगा, अ, जेव्हा तुम्हाला कळालं की तुमची निवड झाली आहे, अ, त्या टायमिंगला म्हणजे ह्याचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ शकता?
हम्म.
कारण
श्रेय असं म्हणजे अं, मी देता म्हणजे आम्ही तिघाही आमचं म्हणणं होतं की सर्व मुलांची मेहनत होती. आम्ही फक्त लोकांना फक्त एके दिसतात की वरती हा चार एक उचलतो, हा तीन एक उचलतो, पण त्यांच्या खालचे थर अं, त्यांना दिसत नाही.
हम्म.
तर ख- आमच्या नजरेत सगळ्यात म्हणजे हिरो जे आहेत ते खालचे थर असतात आणि ते लोक खाली उभे होते म्हणून आम्ही वर अगदी कडक उभे राहायचो.
हम्म. बरोबर.
तर यामध्ये असं म्हणजे अं, आम्ही वेगळं काही करून जातो असं नाही. यामध्ये सर्व मुलांचा हा टीम गेम आहे आणि या- यामध्ये याचा श्रेय पूर्ण माधवा शिक्षण विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळालाच जातो.
मी आता येतो अं, जो चार एक्के उचलतो, म्हणजे या मंडळात हे सगळेच उचलतात, पण जो प्रामुख्याने जो उचलतो त्याचं नाव आहे संदीप. अं, संदीप, अं, मी जाऊ दे. म्हणजे म्हणतात ना आपण अं, आपल्यावर जबाबदारी पण आहे आणि आपल्याला माणसं आणि आपल्याला मुलं गोळा करून ठेवायची अं, आणि फिटनेस पण तेवढा ठेवायचा आहे. काय बोलतोय या सगळ्या गोष्टीबद्दल?
इथे तर वर्षभर कबड्डीची प्रॅक्टिस चालूच असते, त्यामुळे सगळ्या पोरांचा फिटनेस अगदी चांगलाच असतो. आणि सगळ्यांचा वर्कआउट, जिम वगैरे सगळं रेग्युलर चालू असल्यामुळे सगळे पोरं तब्येत नीट चांगलीच असतात. आता जेव्हा कबड्डीमध्ये म्हणजे रेग्युलर प्रॅक्टिस असल्यामुळे कुठलं किती वजन आलं तरी आम्हाला तेवढं जास्त काही हेवी वाटत नाही. स्टार्टिंग स्टार्टिंगला वाटतं थोडं, जेव्हा त्या गोष्टीची सवय होते मग तेव्हा नॉर्मल होतं.
तर मित्रांनो, अं, असं हे आपलं अं, ताडवाडी गोविंदा पथक आणि का म्हणतात ना की एक अं, मेहनत आहे ह्या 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 सगळ्यांना ज्या एका उंच शिखरावर जे म्हणतात ना त्यांच्यासाठी ते उंच शिखर आहे ते दहीहंडी म्हणजे ती फक्त मेहनत आहे आणि ही मेहनत म्हणजे maazgaavtadvad govindapathak आणि त्याचा सगळा मित्र परिवार. धन्यवाद.